या ठिकाणी चांदीची गदा या शिरूर केसरी स्पर्धेच्या निमित्तानं दिली जाते. त्याचबरोबर श्री वसंतराव फराटे पाटील प्रतिष्ठानच्या वतीनं माननीय श्री राजू वसंतराव फराटे पाटील, कैलासवासी नाही, राजू वसंतराव फराटे पाटील यांच्या वतीनं बुलेट ही गाडी या ठिकाणी यावर्षी देण्यात आली. या दोन्ही मान्यवरांचं मनापासून अभिनंदन करतो आणि पंचांना विनंती करतो की घ्या कुस्ती, चला.
चला, दोन्ही पैलवान मैदान में. शांतता. सगळेच नंतर आखाड्यात येऊ नका. दोन्ही पैलवानांचा सन्मान मान्यवरांच्या शुभ हस्ते व्यवस्थित झाला पाहिजे. गोंधळात सन्मान राहून जातो.
या ठिकाणी ही दोन्ही मुलं, हा मुलगा आपल्या चव्हाणवाडीचा आहे. एका अतिशय चांगल्या कुटुंबातला हा मुलगा आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं या तालुक्याचा नावलौकिक वाढवण्याचं काम यांनी हा मुलगा करतोय. या गोल्या म्हणतात, तो नाव काय खरं? अथर्व चव्हाण नाव आहे याचं. तो वडिलांचं नाव नामदेवराव चव्हाणांचा हा मुलगा आहे. अतिशय कमी वय, 17 वयाचा हा मुलगा आहे. यांनी राष्ट्रीय स्पर्धेमध्ये आपल्या महाराष्ट्राला ब्रॉन्झ पदक मिळवून दिलेलं आहे. असा नामवंत आपला चव्हाणवाडीचा मुलगा आहे. त्याच्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. तितकाच तोलामोलाचा हा आमचा सागर गव्हाणे अतिशय चांगल्या पद्धतीच्या कुस्त्या केल्या आणि आज शिरूर केसरीच्या फायनल मध्ये तो आलेला आहे. पैलवान कानिफराव गव्हाणे यांचा पुतण्या आहे, मच्छिंद्र गव्हाणे यांचा हा मुलगा आहे. ही दोन्ही मुलं आपली सगळ्या तालुक्याची आहे आणि तालुक्याचं वैभव वाढवण्याचं काम ही मुलं करतात. म्हणून यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवायच्या. आणि आदरणीय मार्कंड सर हे राष्ट्रीय पंच आहेत. मार्कंड सरांचं इंदापूरला खूप मोठं संकुल आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं पंच म्हणून त्यांचं या महाराष्ट्रामध्ये काम आहे. आणि हे सगळ्यांचा चांगला मेळ घालून पंचांना विनंती करतो कुस्ती चालू करायची.
हो. आणि सागर गव्हाणेला प्राध्यापक जगेश पवार सर मानद सचिव म्हणून शिरूर कुस्तीगीर संघाची जबाबदारी रामभाऊ सासवडेला जगेश पवार यांच्यावर दिली. शिरूर मल्ल सम्राट हा मानाचा पुरस्कार आहे त्यांना दिला. त्याचंही मार्गदर्शन सागर गव्हाणे. आणि अथर्व चव्हाण हिंद केसरी. माऊल्याबांना सांगितलं शिवराम हे दोन्ही मल्ल आहे, बरोबर का माऊल्याबा? आणि आता सागर गव्हाणे निमगाव या ठिकाणी कानिफनाथ गव्हाणे यांचा पुतण्या आणि महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, आंतरराष्ट्रीय पैलवान अभिजित कटके यांचा पट्टा चव्हाणवाडीचा अथर्व चव्हाण. मर्दाला मर्द भिडला, मर्दाला मर्द भिडला, चौखंडी सुरू झाली.
या ठिकाणी सर्वांना एक विनंती आहे.
आपली सगळी मांडवांची मंडळी वरती बसलेली, कुणीही जागा सोडायची नाही. बक्षीस वितरण आपल्याला एकदम व्यवस्थित करायचे. आपला शेवटचा हा खेळ एकदम मस्त मार्गी लावायचा आहे, म्हणून फक्त उठू नका कुणी.
वा, कानिफनाथ गव्हाणेचा निमगाव म्हाळुंगीचा हा पट्टा प्राध्यापक जेएस पवार सर यांचं मार्गदर्शन आपल्याला. सागर गव्हाणे काही घडू शकतं. अतिशय चाणाक्ष आणि बुद्धिवान त्याचं नाव पैलवान आहे. पाच पाच फेऱ्या जिंकून एक फायनलला दोन्ही पैलवान आलेले आहे. आणि काय सोहळा रंगला पहा. सगळे नेते मंडळी सगळ्या पक्षाचे आले, सगळ्यांची मनोगत ऐकण्यासारखी होती आणि खरंच सगळ्याला पहिला मंगला होती, ज्यांचं वक्तृत्व ऐकण्यासाठी सगळे लोक आतुर असतात. आपणचं आगमन म्हणजे एक नव चैतन्य निर्माण होत असतं, ते मंगलला सफानंतर. हो, असा चलाक पैलवान आणि आदरणीय रामभाऊजी सासवडे सर्वांना बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व सलग 21व्या वर्षात. फोटोग्राफर पृथ्वीनगर. वा, लाईव्ह प्रक्षेपण झालंय आपला जल्लोष आणि आपली सर्वांची साथ आणि खरोखर कौतुक आहे मांडवगण ग्रामस्थांचा, आयोजकांचा, दादासाहेब गणपतराव फराटे पाटील, सुधीर बाळासाहेब फराटे पाटील आणि सर्व ग्रामस्थ. सागर वारखड NISK महाराष्ट्राचा उत्कृष्ट पैलवान म्हणून तो आता पंचगिरी करतो. प्रदीप बोत्रे आखाडा प्रमुख NISK आपल्या पारगावचे मोहनाना खोपरे शहराचे आखाडा नियंत्रक म्हणून आहे. पारदर्शक स्पर्धा पार पाडताना पंचांना खरोखर चांगलं कार्य केलेलं आहे. स्क्रीनवरती आपल्या पवन बोत्रेचं
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं ज्यांना भारतीय जनता पार्टीने पुणे जिल्हा शिरूर तालुक्याची जी क्रीडा विभागाची जबाबदारी दिली, त्या आदरणीय आमच्या सहकारी रवी दादा या ठिकाणी उपस्थित आहेत. दादा चुकून
शांतता राखा.
आपण उपस्थित राहिलात, आपलं मांडवण ग्रामवासियांच्या मनापासून अभिनंदन.
0-3 लाल 0 निळा 3. हो, कोण होणार पुढे?
मंगलदास आप्पा बांदल यांची मानाची चांदीची गदा, कैलासाची विठ्ठलराव दगडू बांदल यांच्या स्मरणार्थ असलेली मानाची दरवर्षी. रामदास सासवडेंनी सांगितलं की मामासाहेब मोहोळांच्या 1983 सालापासून अशोकराव अण्णा मोहोळ महाराष्ट्र केसरीसाठी गदा देतात, तसे शिरूर केसरीसाठी मंगलदास आप्पा बांदल दरवर्षी मानाची चांदीची गदा. ही परंपरा टिकली पाहिजे. भारतात सांगितलं शिरूर तालुका सुरू झाला पाहिजे. आणि पहिल्या फेरीचा गुण 0-4, लाल 0 निळा 4. तोरा मोलाची लढत, दोन मल्लांच्या मध्ये तुल्यबळ लढत, काही घडू शकतात. निर्णायक फेरी, निर्णायक 3 मिनिटाची फेरी, इतकी गतिवानता कुस्तीमध्ये आली. आणि म्हणून भव्य दिव्य आयोजन करून अखंड महाराष्ट्राला दिशा देणारी शिरूर केसरी पावन पवित्र अशा मांडवगण फराटा नगरीमध्ये अंतिम कुस्ती चालू आहे. आता हजारो कुस्ती शौकीनांच्या साक्षीने हा जबरदस्त दोन मर्द मराठी मल्लांचा हा कडा मुकाबला. सागर सागर गव्हाणे आक्रमक आणि प्रत्येक हल्ला. हो बाप रे बाप, वा, शांतता, शांतता राखा, शांतता राखा. हो, थांबा, थांबा, ऐका, शांतता, कोणीही जागेवर उठू नका. हो बस, हो, शांतता.
ए बोला.
हे आता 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 ऐका, दोन्ही पैलवानांचा यथोचित सन्मान. बरोबर,
चल इकडे मध्ये उभा.
कोणी बाकी मध्ये येऊ नका अजिबात, कोणी मध्ये येऊ नका. चला मान्यवर, चला मान्यवर, चला.
थांबा 2 मिनिटं, 2 मिनिटं लाईन थांबा, आत कुणी येऊ नका.
आत कोणी येऊ नका.
आत कुणी येऊ नका.
आप्पा
बापू मामा, हो बापू मामा, गावडे सारखे दौलत करा.
बापूसाहेब पठारे, आदरणीय माजी आमदार बापूसाहेब पठारे, माऊली कट्टे, थांबा.
ए, बाबा, थांब, थांब, काय करू नको.
दादासाहेब
प्रवीण
प्रवीण या थांबा, दोघांचा सन्मान होईल व्यवस्थित.
दोघांना सन्मानित केलं जाईल. हे वरती आता
दादा, प्रदीप दादा कंद. बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. या ठिकाणी थांबा बरं का. आता आत येऊ नका, थोडी काळजी घ्या, मांडवगण वाल्याने काळजी घ्या. हा, या ठिकाणी या कुस्तीसाठी 2 नंबरचे ज्यांचं बक्षीस आहे,
बापू दादा,
2 नंबरचे ज्यांचं बक्षीस आहे, कैलासवासी किसन भाऊ बाबूराव फराटे यांच्या स्मरणार्थ माननीय श्री मदन दादा किसनराव फराटे यांच्याकडून 12,000 रुपयाचे बक्षीस आहे. मी पाहुण्यांना विनंती करतो की आपण इकडे आखाड्यामध्ये यायचंय. त्याचबरोबर उपविजेत्याला, हा एक मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट फक्त थोडं, उपविजेता एकच मिनिट थोडस, उपविजेत्यांना माऊली आबा कटके यांच्या वतीने हिरो HF deluxe गाडी देण्यात येणार आहे. प्रथमतः उपविजेत्याचा सन्मान या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. त्या ठिकाणी 2 नंबर, त्या ठिकाणी संतोष पाटील फराटे, गणेश काका फराटे, अभिषेक दरेकर, निलेशराव इतापे, अभिजित जगताप, दत्ताभाऊ जगताप, युवराज जगताप, शैलेश गाडगे, समीर भाई फराटे, वीरेंद्र शेलार, रमेश जगताप, हातू अण्णा फराटे, त्याचबरोबर संभाजी ठीक आहे. या ठिकाणी राहुल दादा पाचरणे, दादा कुठे? दादांना विनंती आत्या. त्याचबरोबर आबासाहेब सोनवणे, रोहित खरे, एकनाथ शेलार, जयेश शिंदे, राजेंद्र अप्पा गदादे, सगळ्यांनी या ठिकाणी यायचे. थांबा आता, आता मला आहे ना राऊंड करून द्या व्यवस्थित.
बापू दादा, हॅलो.
चला मागे सरका. पिवळं. ऐका ना, ऐका, ऐका, ऐका. थांबा, थांबा. मामा पण व्यवस्थित घेऊया, पोरांचं कसं आहे? पिवळं पाठवा, चला फक्त मागं. सारखं मागं. सारखं मागं. नाही, पैसा नाही. इथे ये. इथे जा, मागं.